तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे रविवार, म्हणजे आपले दख्खनचे राजे, दख्खनचं कुलदैवत ज्योतिबा यांचा वार. त्यांच्या नावाने मी ह्या व्हिडिओची सुरुवात करतो, कारण मी सुद्धा कोल्हापूरचाच आहे मूळचा आणि कोल्हापूरचे बरेचसेच लोक त्यांना मानतात आणि त्याचसोबत मित्रांनो कोल्हापूरच्या बाहेरचे लोकसुद्धा त्यांना खूप मानतात, खूप आपलं कुलदैवतसुद्धा ह्या ठिकाणी समजतात. आणि माझं हे भाग्य आहे मित्रांनो की त्यांच्याच पायथ्याशी मी लहानाचा मोठा झालो आणि आता त्यांच्याच पायथ्याशी मी ह्या ठिकाणी राहतो आहे आणि तेथेच काम जे काही माझं आहे, जे काही माझी नोकरी आहे, जो काही माझा व्यवसाय आहे तो मी ह्या ठिकाणी करत आहे त्यांच्याच आशीर्वादाने. सो आजच्या व्हिडिओची सुरुवात मी त्यांच्या नाव घेऊन ह्या ठिकाणी करेन. सो ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणूया आणि आजच्या व्हिडिओची ह्या ठिकाणी सुरुवात करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया एका स्मॉल कॅप स्टॉकबद्दल, ज्याने 5च दिवसांमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी 35% रिटर्न्स दिलेले आहेत आणि सध्या एक्सपर्ट्सकडून ह्या स्टॉक्समध्ये बाईंग करण्याचे रेकमेंडेशन येत आहे. लॉंग टर्मसाठी हा स्टॉक बाईंग करण्यासाठी सजेस्ट केला जातोय. सो ह्याविषयी आपण चर्चा करू की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, कारण बरेचसेच आपले गुंतवणूकदार किंवा दर्शक आहेत जे म्हणतात की आम्हाला स्मॉल कॅप स्टॉक्स या ठिकाणी सजेस्ट करा जे लवकरात लवकर मल्टीबॅगर्स होतील. सो ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे ओरिएंटल ट्रायमेक्स लिमिटेड. ₹14.50 मित्रांनो ह्या ठिकाणी प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघू शकता 45% ह्या ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न्स आहेत. 2007 साली ज्यावेळी ह्याचा IPO आला होता तेव्हापासून आत्तापर्यंत स्टॉकमध्ये खूप मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि अद्यापही स्टॉक त्या प्राईजला पुन्हा ह्या ठिकाणी पोहोचू शकलेला नाही आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे इंट्राडेमध्ये तुम्ही बघू शकता 19.93% तेजी या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आणि 5 दिवसामध्ये 33.64% तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. एका महिन्यामध्ये 27.98% हा स्टॉक पळालेला आहे मित्रांनो आणि 6 महिन्यांमध्ये 26.09% ह्या ठिकाणी हा स्टॉक या ठिकाणी पळालेला आहे. सध्या एक्सपर्ट्स लोक म्हणतात की ह्यामध्ये तुम्ही बाईंग केली पाहिजे, कारण हा स्टॉक सध्या ब्रेकआउट दाखवत आहे. टेक्निकली जर मित्रांनो आपण विचार केला तर ह्या ठिकाणी काय म्हणू शकतो त्याला आपण डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचं ह्या ठिकाणी फॉर्मेशन बनताना दिसते आणि सध्या हा स्टॉक काय करतोय, ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे टेक्निकली सुद्धा हा स्टॉक खूप खूप जास्त ह्या ठिकाणी स्ट्रॉंग दिसतोय, पण टेक्निकली फक्त स्ट्रॉंग दिसतोय म्हणून हा स्टॉक बाय करणं चुकीचं आहे मित्रांनो. कारण बऱ्याचशाच वेळेला काय होतं, टेक्निकल स्ट्रॉंग म्हणतात पण फंडामेंटल्स वीक असल्या कारणाने स्टॉकचे जे काही मित्रांनो ब्रेकआउट्स होतात ते ह्या ठिकाणी काय होतात, जनरली फेल होतात असं ह्या ठिकाणी पाहण्यात आलेला आहे. सो आता आपण पाहूया की या स्टॉकचे फंडामेंटल्स कसे आहेत, पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की कंपनी नेमकं काय करते. सो मित्रांनो, कंपनी जी आहे ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता ट्रेडिंग बिझनेसमध्ये आहे, म्हणजे trading and processing of marbles and mining of granites, म्हणजे मायनिंगमधून ग्रेनाइट आणि मार्बल्स काढले जातात, ओके, आणि त्यांचं ट्रेडिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता मार्बल्स वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत, घरामध्ये बंगल्यामध्ये जे काही फरशा वगैरे लावल्या जातात बऱ्याचशाच वेळेला, ओके, त्या मार्बलच्या वगैरे असतात, ओके. सो अशा पद्धतीचं जे मार्बल आणि ग्रॅनाइट आहे त्याचं एक्स्ट्रॅक्शन करण्याचं काम ही कंपनी करते आणि त्याचं प्रोडक्शन आणि जे काही विक्री आहे ते करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता फंडामेंटली बघितलं तर 42 कोटींचा हा काय आहे मित्रांनो मार्केट कॅप आहे, म्हणजे हे अत्यंत एक छोटी कंपनी आहे, स्मॉल कॅप कंपनी असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. करंट प्राईस 14 रुपये आणि बुक व्हॅल्यू 20 रुपये आहे, म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा सुद्धा कंपनी काय आहे मित्रांनो खालच्या प्राईजवरती ट्रेड करते आहे. म्हणजेच ह्याचा अर्थ हा आहे की कंपनीचा फंडामेंटल एकदम ह्या ठिकाणी खराब असणार आहे, त्याशिवाय असं होणं शक्य नाही. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघू शकता -7.28% आणि रिटर्न ऑन इक्विटी -11.4%. म्हणजे कंपनीचे रिटर्न्स जे आहेत, जे काही बिझनेस आहे तो सध्या खूप जास्त लॉसेस बेअर करतोय असं ह्या ठिकाणी स्पष्ट आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहूया की कंपनीचे इतर फंडामेंटल्स ह्या ठिकाणी काय म्हणतात. आता इतर सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअर झालेल्या आहेत मित्रांनो, पुढे जाण्याची गरज नाही आहे, पण तरीसुद्धा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी मी सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्यामध्ये एक गोष्ट मला खटकली मित्रांनो की कंपनीची जी काही सेल्स आहे ती सेल्स ह्या ठिकाणी कंटिन्युअसली ड्रॉप होते. बघा 56 करोड 59 लाखवरून डायरेक्ट 3 कोटी 86 लाखांवरती ह्या ठिकाणी सेल्स आलेले आहे कंपनीचे. खूप ड्रास्टिकली सेल्समध्ये फॉल आलेला दिसतोय आपल्याला. आणि नेट प्रॉफिट बघू शकता, कंटिन्युअसली कंपनी लॉसेस बेअर करते, कंटिन्युअसली लॉसेस बेअर करते. ओके, माझ्या मते मध्येमध्ये थोडासा ह्याने काय केला होता, प्रॉफिट अर्न केला होता, पण त्या प्रॉफिटपेक्षा कंपनीचे लॉसेसच खूप जास्त अधिक आहेत. आता सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ अर्थातच ती निगेटिव्ह आहे, कारण कंपनीची सेल्स इतक्या झपाट्याने पडलेली आहे की या ठिकाणी तुम्ही बघू शकता 10 वर्षामध्ये -23% सेल्स ग्रोथ आहे, ती पण कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ मित्रांनो. ओके, आणि प्रॉफिट ग्रोथ बघितलं तर 10 वर्षामध्ये फक्त 4% आहे. म्हणजे FD आणि ज्या काही इतर आपल्या स्कीम्स असतात ज्या आपल्याला फिक्स्ड इंटरेस्ट या ठिकाणी ऑफर करतात त्यांच्यापेक्षा सुद्धा ह्या बिझनेसची हालत खराब आहे. म्हणजे त्यापेक्षा FD केलेली बरी, पण हे कंपनी चालवत आहेत त्याच्यामध्ये जो काही रिटर्न मिळतो आहे, ओके, तो FDपेक्षाही खराब आहे. ओके, म्हणजे सेव्हिंग अकाउंटमध्ये सुद्धा 3-4% रिटर्न मिळतो, म्हणजे इतक्या कमी मार्जिनवर ह्यांना काय करावं लागतं, धंदा करावा लागतोय. म्हणजे कंपनीची फायनान्शियल हालत कशी आहे हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आणि बॅलन्स शीट्समध्ये तुम्ही बघू शकता, आता ह्या ठिकाणी बघा सध्या ह्याच्यामध्ये जी काही ग्रोथ आलेली आहे, ओके, जी काही ह्याच्यामध्ये रॅली आलेली आहे ती का आलेली आहे त्याविषयी पण आपण थोडीशी चर्चा करूया, पण त्या अगोदर आपण बॅलन्स शीट पाहून घेऊया. आता बॅलन्स शीट बघू शकता 29.40 कोटींचं इक्विटी कॅपिटल, रिझर्व्ह 31.66 कोटींचे आणि 6.51 कोटींचे ह्या ठिकाणी काय आहेत, कर्ज आहेत. आता रिझर्व्ह चांगले आहेत आणि कर्ज ह्या ठिकाणी कमी आहेत. कंपनीने अचानक आपली कर्ज कमी केलेली आहे, त्यामुळे काय झालेलं आहे ह्यामध्ये स्टॉकमध्ये अत्यंत चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळत आहे. पण फक्त कर्ज कमी झाली म्हणजे कंपनीचा व्यवसाय वाढला असं होत नाही मित्रांनो, इतर गोष्टीसुद्धा वाढायला हव्या. सेल्स ॲटलिस्ट इथे स्टेबल असते किंवा प्रॉफिट ॲटलिस्ट इथे स्टेबल असते तरीसुद्धा इथे बाईंग आपल्याला करता आली असते, पण सेल्स ह्या ठिकाणी पूर्णतः पडलेली आहे, त्यामुळे कर्ज फक्त कमी झाली म्हणून ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं हा मूर्खपणा ठरेल असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटतं आहे. आता मित्रांनो आपण थोडं आणखीन खाली जाऊया आणि विचार करूया की कंपनीचे जे काही प्रमोटर होल्डिंग आहेत आणि FIs आणि DISची होल्डिंग आहे ती कशी आहेत. आता FIs तर पूर्णतः इथून गायब झालेले आहेत, त्यांची कंप्लीट तिथे झिरो होल्डिंग आहे, 0.34% DIs राहिलेले आहेत, पण ते पण फक्त नाममात्र राहिलेले आहेत या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे फक्त ठेवायचे म्हणून ही होल्डिंग यांनी ठेवलेली आहे, त्यामध्ये काही वाढ नाही आहे, काही घट नाही आहे, उलट घट थोडी ह्यांनी केलेली आहे, पण ह्यामध्ये काहीसुद्धा वाढ ह्यांनी करण्याच्या दृष्टिकोनातून इन्व्हेस्टमेंट केलेली आहे असं ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत नाही आहे. पब्लिक होल्डिंग बघा, 72.42% पब्लिक होल्डिंग, नेहमीप्रमाणे पब्लिकच्याच गळ्यात सगळा माल या ठिकाणी मारला गेलेला आहे. आता बघा प्रमोटरची होल्डिंग बघू शकता 27.24%, म्हणजे प्रमोटरसुद्धा ह्या ठिकाणी कंपनीवर जास्त फेथ ठेवून आहेत असं आपल्याला येथे कुठेसुद्धा ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. फक्त कर्ज कमी झालेले आहेत म्हणून कंपनीमध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी थोडासा हे आलेला आहे, काय म्हणू शकतो तर एक ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉक प्राईजमध्ये दिसत आहे. आता ह्यामध्ये ऑपरेटिंग प्रॉफिट बघा मित्रांनो, कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा कम्प्लिटली ह्या ठिकाणी मायनस आहे आणि शेवटी जो काही मित्रांनो लॉस आहे तो 6 कोटींचा लॉस राहिलेला आहे. म्हणजे कंपनीला मुख्य बिझनेसमधून कोणत्याही पद्धतीचा रेव्हेन्यू येत नाही आहे, फक्त जे काही ऑदर इन्कम्स आहेत. आता ऑदर इन्कम्स म्हणजे कोणते, कंपनीला काही ठेवी ठेवले असते त्यात व्याज मिळत असेल, काही कर्ज दिले असेल त्यावर व्याज मिळत असेल, काही इन्व्हेस्टमेंट केले असेल त्यावर डिव्हिडंट वगैरे मिळत असतील. ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होते, कंपनीला 12.52 कोटींचा ह्या ठिकाणी रेव्हेन्यू झालेला आहे, पण ती ऑदर इन्कम आहे आणि ऑदर इन्कमवर बिझनेस मित्रांनो चालत नाही. ऑदर इन्कमवर बिझनेस करणं हा म्हणजे एक खूप म्हणजे चुकीचा डिसिजन आहे. फक्त ऑदर इन्कम वाढली म्हणून कंपनीमध्ये गुंतवणूक करणं हा सुद्धा एकदम मूर्खपणाचा काय असतो, डिसिजन असतो. कारण ऑदर इन्कम सपोज करा भविष्यामध्ये जे काही कंपनीने इन्व्हेस्टमेंट केलेले आहे ज्याच्यामधून त्यांना ऑदर इन्कम येते ती जर त्यांना विकावी लागली तर कंपनीचा जो काही पूर्ण बेस आहे तो ह्या ठिकाणी हलून जातो. त्यामुळे ऑदर इन्कमपेक्षा नेहमी ऑपरेटिंग प्रॉफिटवर आपण जास्त फोकस या ठिकाणी करायचा असतो. ऑदर इन्कम असलेली चांगली गोष्ट आहे, पण मेन म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट ह्या ठिकाणी वाढणं गरजेचं आहे किंवा तो स्टेबल असणं हे फार जास्त गरजेचं आहे. सो सध्या मित्रांनो जी काही न्यूज येते ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यासाठी किंवा न्यूजमध्ये सांगितलं जातं की ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, ती अत्यंत मित्रांनो फेक न्यूज आहे. कदाचित कोणते तरी मोठे ऑपरेटर्स आहेत त्यांना ह्या स्टॉकमधून बाहेर पडायचं असेल किंवा त्यांनी काहीतरी ह्यामध्ये मॅनिप्युलेशन करण्याची ह्यामध्ये ह्यूज चान्सेस आहेत. त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये काय केलं जाते, सध्या न्यूज क्रिएट करून ह्या स्टॉकचं प्राईस वरच्या साईडला पुश करण्याचा प्रयत्न केला जातो, हे स्पष्ट होत आहे. सो त्यामुळे ह्या स्टॉकपासून मित्रांनो कम्प्लिटली दूर राहा. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये आणि अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.